सुव्यवस्था अबाधित राहावी, येणारे सण उत्सव हे सुद्धा शांततेत या ठिकाणी साजरे व्हावे या उद्देशानं शांतता कमिटीची बैठक या ठिकाणी ठेवण्यात आली. या बैठकीला उपस्थित असलेले कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक, या परिसराचे लोकनेते शिवाजी पाटील किन्हाळकर, गोविंदरावजी बाबागोड, डॉक्टर जाधव, बहुजनाचे नेते आदरणीय नागनाथजी सेवा, सर्व प्रशासकीय अधिकारी, शांतता कमिटीचे सदस्य आणि मित्र. भोकर शहराच्या शांतता आणि सुव्यवस्था संदर्भात बोलत असताना भोकर शहरामध्ये हिंदू मुसलमानाच्या सणामध्ये भाग घेतात, मुस्लिम हिंदूच्या सणामध्ये भाग घेतात, कोणत्याच प्रकारचा या ठिकाणी वाद नाही. आता पांचाळ साहेबांनी सांगितलं, दारूचा विषय या ठिकाणी निघाला, ट्रॅफिकचा विषय या ठिकाणी निघाला, लाईटचा विषय या ठिकाणी निघाला. या तीन महत्वाचे विषय या ठिकाणी आहे आणि या विषयावर जर लक्ष दिलं तर शांततेमध्ये ते सर्व सण या ठिकाणी साजरे होणार आहे. जिसे हजारों सर कटते हैं, शिवाजी महाराज, जिसे हजारों सर कटते हैं तोड़ दो उस तलवार को, जिसे हजारों सर कटते हैं तोड़ दो उस तलवार को, हिंदू मुस्लिम मिलके गिरा दो नफरत की दीवार. अत्यंत भोकर शहर हे शांतताचे जे शहर आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोक आपापल्या सणामध्ये सामील होतात आणि कोणत्याच प्रकारचा या ठिकाणी वाद होणार नाही याची दक्षता सर्वच शांतता कमिटीच्या सदस्यांनी घ्यावी. एवढंच बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.